भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म लेखक डॉक्टर रामजी आंबेडकर द्वितीय खंड त्यातील पेज नंबर एकशे तीन त्यातील सात परिवराजकाची प्रतिक्रिया हा खरोखर एक नवीन धम्म आहे याची परिवराजकांना ताबडतोब जाणीव झाली जीवनाच्या प्रश्नाकडे पाहण्याच्या या नव्या दृष्टीचा त्याच्यावर इतका परिणाम झाला की ते एकमताने म्हणाले जगाच्या इतिहासात आजपर्यंत मानवी दुःखाचे अस्तित्व मान्य करणे हाच धर्माचा खरा पाया आहे हे कोणत्याही धर्मसंस्थापकाने सांगितले नाही जगाच्या इतिहासात कोणत्याही धर्मसंस्थापकाने या दुःखाचा परिहार करणे हा धर्माचा खरा उद्देश आहे हे सांगितले नाही जगाच्या इतिहास यापूर्वी मुलतच इतका सरळ आणि साधा अद्भुतता आणि अतिमानुषी शक्तीपासून इतका मुक्त ईश्वर आणि मरणोत्तर जीवन यावरील श्रद्धेपासून इतका स्वतंत्र इतकंच नव्हे तर अशा श्रद्धेला विरोध असणारा मृत्यूचा मार्ग कधीही पुढे मांडण्यात आला नाही जगाच्या इतिहासात यापूर्वी कुणीही अशा धर्माची योजना पुढे मांडली नाही की ज्यामध्ये दैवी साक्षात्काराला थारा नाही आणि ज्याच्या आज्ञा या ईश्वराच्या आज्ञा नसून त्या माणसाच्या सामाजिक गरजेच्या चिकित्सेपोटी निर्माण झालेल्या आहेत जगाच्या इतिहासात मोक्ष हे असे सुखाचे वरदान आहे की जे माणसाने स्वप्रयत्नाने व सदाचाराने वागून या जन्मात आणि या स्मृती राहून प्राप्त करावेचे असते हा मोक्षाचा अर्थ यापूर्वी कुणीही सांगितला नाही भगवान बुद्धाच्या नव्या धर्मात प्रवचन ऐकल्यावर परिवजकांनी अशा भावना व्यक्त केल्या तो तुच्च नैतिक भावनेने प्रेरित झालेला आहे आणि जो आपल्या काळातील बौद्धिक ज्ञानात तज्ज्ञ आहे जो एका एक, एक नव्या विचारांचा प्रेरणाता आहे या जगात या जीवनात आत्मविकास व आत्मसंयमन याच्या योगाने झालेल्या आंतरिक हृदय परिवर्तनाने मुक्ती मिळू शकते हे आपले तत्त्व विरोधी प्रवृत्तीची जाणीव असूनही बुद्धी पुरस्पर पुढे मांडण्याचे ज्यांचे धैर्य आहे अशा भगवान बुद्धाच्या रूपाने एक समाजसुधारक लाभला आहे असे त्यांना वाटले भगवान बुद्धाविषयी त्यांचा आदर इतका अमर्याद झाला की ते त्यास शरण गेले आणि आपले शिष्य म्हणून आपला स्वीकार करावा अशी त्यांनी त्यास विनंती केली भिकवे या भिक्कोनो भिक्कोन या हा मंत्र उच्चारून भगवान बुद्धांनी त्यांना आपल्या धम्मात प्रविष्ट करून घेतले ते पंचवर्गीय वर्गे म्हणून पुढे ओळख ओळखले जाऊ लागले